नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा लढण्यात आता मला रस नाही. बारामतीत मी 7-8 वेळा लढलो, आता लढायचं नाही, रस नाही, असं शरद पवारांचे पुतणे अजितदादा पवार गेल्या आठवड्यात म्हणाले. तेव्हाच पुढं काय होणार हे लक्षात आलं होतं. तसंच होत आहे. बारामती विधानसभा निवडणूक कोणी लढवायची हा गुंता अजितदादांनी सोडवला आहे. त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे जय, अजितदादांना दोन मुलं आहेत, एक जय आणि मोठा म्हणजे पार्थ. पार्थ हा गेली निवडणूक मावळमधून लढला होता. मावळ लोकसभा मतदारसंघ, तिथे तो हरला. म्हणजे शिवसेना उमेदवार श्रीरंग बारणे यांनी त्यांना हरवलं. सध्या श्रीरंग बारणे हे शिंदे गटात आहेत. राष्ट्रवादी फुटली आहे ना, त्यामुळे सध्या बारणे शिंदे गटात आहेत. आणि जय हा धाकटा, म्हणजे जयचं वय सध्या 28 आहे. पार्टी फुटल्यानंतर, इकडची वडिलांची पार्टी फुटल्यानंतर जय भारतात आला. तसं त्याचा दुबईत होता तो, आणि दुबईतून आपले व्यवसाय करायचा आहे तो, राजकारणात नव्हता जय. आता पार्टी फुटली, आई हरली, तेव्हा दादांनी इकडे बोलावून घेतला असावा. आणि आता बारामती विधानसभा लढवायला सांगतील अजितदादा. मीडियाने आज जयला छेडलं की बाबा लढणार आहात का तुम्ही? तर हा जय म्हणाला की बाबा म्हणतील तसं. तर बाबा काय म्हणतात? बाबा म्हणतात पक्ष म्हणेल तसं. तर पक्ष म्हणजेच अजितदादा आहे.
तर ते झालंय. अजितदादांचा मुलगा बारामतीमध्ये लढेल आणि विरोधात पुन्हा एक पवारच असेल. पवार विरुद्ध पवार ही लढाई लोकसभेप्रमाणे विधानसभेतही लोकांना पाहायला मिळणार आहे. ते दुसरे पवार जे आहेत ते अजितदादांचा धाकटा भाऊ, अजितदादांचा धाकटा भाऊ श्रीनिवास, त्या श्रीनिवासचा मुलगा म्हणजे दादांच्या धाकट्या भावाचा मुलगा युगेंद्र, हा युगेंद्र विधानसभा लढणार आहे जयच्या विरोधात. शरद पवारांनी सर्व फिल्डिंग आधीपासूनच लावून ठेवली आहे आणि सर्व भांडणं घरातच लावले आहेत. शरद पवारांनी मानलं पाहिजे, भांडणंही लावली ती घरातही लावली आहे, बाहेर तर फोडाफोडी केलीच आहे 50 वर्षात. आता आयुष्याच्या संध्याकाळी सुद्धा पवार घराण्यात भांडणं सुरू आहेत. म्हणजे सख्खे घरातले सख्खे लोक एकमेकाच्या विरोधात उभे राहत आहेत. तर लोकांमध्ये हा उत्सुकता आहे की हा जय आहे कसा. तर मिळालेली माहिती अशी की जय हा शिकलेला आहे, म्हणजे क्वालिफाईड आहे, हायली क्वालिफाईड आहे आणि मृदुभाषी आहे आणि आपल्या वडिलांसारखाच फटाफट निर्णय घेणार आहे. आतापर्यंत तो मैदानात नव्हता, म्हणजे राजकारणात नव्हता. आता इकडे आल्यानंतर, बारामतीत आल्यानंतर त्याने जनसंपर्क वाढवला आहे, गाठीभेटी बाहेर फिरतायत, ते कार्यक्रम करतायत. आईचं कॅनव्हासिंग त्यांनी केलं होतं, आईचा प्रचार. तर दुर्दैवाने आई म्हणजे सुनेत्रा पवार हरल्या, त्या सुप्रिया सुळेंकडून हरल्या. ननंद भावजय अशी फाईट बारामतीने पाहिली. आता पवार विरुद्ध पवार आणखी एक फाईट 2.5 महिन्याने लोकांना म्हणजे बारामतीला म्हणजे बारामतीचे एक मतदारांची कसोटी म्हणजे दया येते. कोणाला मत करायचं, दोन्ही पवार आहेत. म्हणजे हा म्हणजे बारामतीच्या मतदारांपुढे मोठा पेच प्रसंग लोकसभेतही आला असेल आणि आताही विधानसभेत येणार आहे. कोणता पवार?
म्हणजे पण आता प्रश्न असा आहे की अजितदादांनी आपल्या मुलालाच का उभं केलं असावं? स्वतः अजितदादा का नाही उभे राहिले? कारण बारामतीत गल्ल्या गल्ल्या मला माहीत आहे असं म्हणतात ते. आता दुबईतून आलेल्या पोराला बारामतीत भिडवलं, त्याला बारामती आधी शिकावं लागेल, अभ्यास करावा लागेल, गल्लीत फिरावं लागेल, लोकांच्या ओळखी कराव्या लागतील, वाढवावं लागतील ओळखी, विश्वास कमवावा लागेल. अजित पवार म्हणजे सर्व रेडीमेड मटेरियल होतं. अजितदादांना सगळे आपले माणसं सर्व सर्व माहीत होते सर्व. आता अनोळखी म्हणजे आता कच्चा कच्चा लिंबू ज्याला म्हणतात, बरेच होतं आपला पोरगा असं पण आहे ते मतदारांसाठी कच्चा लिंबू म्हणजे फ्रेश चेहरा आहे. तर अजितदादांनी हा गेम का खेळला, आपल्या पोराला का उभं केलं? असंही असू शकते की दादाला भीती असेल की आपण आता आपण लढलो पडलो तर आपले कार्यकर्ते नेते आपले ऐकणार नाहीत, आपली पार्टी जे फुटली राष्ट्रवादी ती आणखी फुटेल, लोक आपल्यालाही सोडून जातील. कारण काका चतुर आहे. काकाने सध्या माणसं जे आहेत ते इकडे तिकडचीच गोळा करणं सुरू केलं आहे. त्या आपण लढलो आपण पडलो तर पुन्हा ते मोठं डॅमेज राहील, काका सोडणार नाही आपल्याला. त्यामुळे तो धोका पत्करायचा नाही या हिशोबाने अजितदादा बाजूला झाले असावे. आणि आता ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या राष्ट्रवादीचे, भले तो त्यांना एक मतदारसंघ फक्त बारामती पाहून चालणार नाही, त्यांना पूर्ण महाराष्ट्र पाहावं लागेल, महाराष्ट्र फिरावं लागेल. कुठे रसद द्यायची, कुठे कुठे कोणाला प्रचाराला पाठवायचं, कुठं काय इमर्जन्सी आहे, हे सर्व आता दादाला काहीतरी सिग्नल दादाला मिळाले असतील, त्यामुळे दादांनी बारामतीत उभं राहणं याला टाळलं असावं. एक गोष्ट पण महाराष्ट्राच्या मतदारांना आणि खास करून बारामतीला खटकते की पवार घराणं कधी आता पण कधी भांडलं नाही, म्हणजे कधी त्यांची भांडणं चव्हाट्यावर आली नाही. सर दिवाळीत सर्व दिवाळी पूजन, दिवाळी मिलन वगैरे सर्व एकत्र करायचे. आताच पवारांच्या घरात भांडणं का होत आहेत आणि राजकारण हेच त्यासाठी कारण का ठरत आहे? राजकारणात मतभेद झाले म्हणून म्हणतायत, म्हणजे राजकारण किती नुकसान करू शकते, किती घरं फोडू शकते याचा हा नमुना आहे.
तुम्ही कशा दृष्टीने पाहता या पवार विरुद्ध पवार या फाईटकडे? कॉमेंट करा. नमस्कार.